कारवाईला घाबरून मांजरा कारखान्याचे पाचट कपातीचे पैसे शेतकऱ्यांना दिले, द्यायचेच होते तर कपातच का केले? भाजपा नेते आमदार रमेश आप्पा कराड. मशीनद्वारे ऊसाची तोडणी केलेल्या ऊसात पाचटाचे प्रमाण जास्त आहे असे कारण पुढे करून साडेसात टक्के ऊसाच्या वजनात मांजरा कारखाने कपात केली. या अन्यायकारक कपातीविरुद्ध आणि शेतकऱ्याच्या होणाऱ्या अडवणूक व पिळवणूक लक्षात घेऊन आवाज उठवल्याने भविष्यात कार्यवाही होईल या भीतीने घाबरून मांजरा कारखान्याने पाचट कपातीचे पैसे देण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती भाजपा नेते आमदार रमेश आप्पा कराड यांनी दिली. गेल्या गळीत हंगामात मांजरा कारखान्याला मशीनद्वारे ऊस तोडून पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांच्या ऊसाच्या वजनातून पाचटाचे प्रमाण जास्त आहे असे दाखवून शेतकऱ्यांची पिळवणूक आणि अडवणूक करणाऱ्या मांजरा कारखान्याने साडेसात टक्के कपात केली. ही अन्यायकारक कपात कुठल्या नियमाने केली असा प्रश्न भाजपा नेते आमदार रमेश आप्पा कराड यांनी उपस्थित केला होता. केंद्रीय सहकार मंत्री सहकार राज्यमंत्री नामदार मुरलीधरजी मोहोळ हे लातूर दौऱ्यावर आले असता त्यांच्याशी आमदार रमेश आप्पा कराड यांनी मांजरा कारखान्याकडून ऊस उत्पादक शेतकऱ्यांची अन्यायकारक कपाती होत असल्याची तक्रार करून शेतकऱ्यांना त्यांच्या कामाचा कष्टाचा दाम मिळावा अशी विनंती केली. मंत्री महोदयांनी याबाबत आपण निश्चितपणे गांभीर्याने दखल घेऊन योग्य ती चौकशी करून कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले होते. मांजरा कारखान्याने शेतकऱ्यांची पिळवणूक थांबवावी, पाचट कप कपातीचे पैसे तातडीने द्यावी अशी मागणी वाढली असतानाच आणि केंद्रीय सहकार राज्यमंत्र्यांनी दखल घेतल्याने भविष्यात होणाऱ्या कार्यवाहीच्या भीतीने मांजरा कारखान्याला पाचट कपात केलेल्या वजनाचे ऊस बिल देण्याचा निर्णय घ्यावा लागला. सणासुदीचे दिवस आणि शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेऊन पाचट कपातीची रक्कम शेतकऱ्यांना देत आहोत असे जाहीर करून स्वतःला सहकार महर्षी म्हणून घेणारे यांनी प्रसिद्धी मिळवण्याचा आणि शेतकऱ्यांचा पुळका दाखवण्याचा प्रयत्न केला आहे असे सांगून आमदार रमेश आप्पा कराड म्हणाले की पाचट कपातीचे पैसे द्यायचेच होते तर ऊसाच्या वजनातून पाचट कपातच का केली, कुठल्या नियमाने केली आणि कपातीचे पैसे देताय म्हणजे उपकार करत नाहीत, ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या कष्टाचा आणि घामाचा दाम आहे असेही बोलून त्यांनी दाखवले आहे. गेल्या गळीत हंगामात कारखाना कार्यक्षेत्रात मुबलक हक्काचा ऊस असतानाही जाणीवपूर्वक गेटकिनचा ऊस आणून तीन चार महिने उशिरा घेऊन जाऊन शेतकरी सभासदांचा ऊस का वाळवला? साडेबारा ते तेरा टक्के साखर उतारा असल्याने मांजरा कारखान्याला अनेक पारितोषिके मिळाली. मात्र मोदी सरकारने एफ आर पी बंधन केली तेव्हापासून दहा किंवा त्यापेक्षा कमी साखर उतारा कसा येऊ लागला? शेतकरी तोच आहे, जमीनही तीच आहे, ऊसही तोच आहे, मग बदल कशात झाला, पाण्यात की गळपात? असे सांगून मांजरापेक्षा गुळ पावडर कारखाने अधिक भाव देत आहेत. आजूबाजूच्या अनेक साखर कारखान्यांनी अधिकचा भाव दिला हे सहकार महर्षींना दिसत नाही का? शेतकऱ्यांची लुबाडणूक करायची आणि पुन्हा कळवळा दाखवायचा हे कसले भूषण आहे? हे कुठले विलासरावांचे स्वप्न आहे असेही आमदार कराड यांनी बोलून दाखवले. कारखान्यात ज्यांना चहा पिण्याचा सुद्धा अधिकार नाही अशा मुनिमांनी माझ्या श्रेयाच्या विषयाची चर्चा करू नये. मला श्रेयापेक्षा शेतकऱ्यांचे हित महत्वाचे आहे.
मुनिमांनी मालकाची चाकरी करावी, परंतु अवकातीप्रमाणे इतरांना बोलावे, असा कारखान्याचे उपाध्यक्ष श्री शैल्य उडगे यांना सल्ला देऊन मांजरा सहकारी साखर कारखाना ही कोणाची जहागिरी नाही, शेतकरी सभासद या कारखान्याचे मालक आहेत हे विश्वस्तांनी लक्षात ठेवावे, असेही आमदार रमेश आप्पा कराड यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे सांगितले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.